हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये Shree Thoughts मध्ये. आणि माझ्या चेहऱ्यावरचा आनंद आणि एक्सप्रेशन्स तुम्हाला बरंच काही सांगून जात असेल. बऱ्याच वर्षानंतर, हार्डली 2 वर्षानंतर वगैरे आपली आज बाईक राईड होणार आहे आणि भरपूर अशा आपल्याला गोष्टी बघायच्या आहेत. 2 दिवसात आपली ही सगळी राईड आपण प्लॅन केलेली आहे आणि सगळ्या गोष्टी बुकिंग्स वगैरे तर अजून करायच्याच आहेत. डेस्टिनेशन पण अजून फिक्स नाहीये, फक्त आता दुपारपर्यंत कुठे पोहोचायचं हे ठरलंय, त्याच्यानंतर पुढे कुठे जायचं ते अजून ठरलेलं नाहीये. तर जशी जशी राईड पुढे जाईल तसं तसं तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतीलच. पण आता चला, आपण आता मुंबई गोवा, सॉरी सारखं मुंबई गोवा येते, जाणार आपण एकदा नक्की जाणार आहे. पण आता आहोत आपण मुंबई बँगलोर हायवेवरती आणि पुण्यातून बाहेर पडून कात्रज आंबेगाव जो बायपास आहे ना त्या रोडने आपण आता पुढे येऊन या आंबेगावच्या लेक पाशी थांबलोय. तुम्ही माझ्या मागे बघताय हा आंबेगावचा लेक आहे. इथं आपली बाईक सुद्धा रेडी आहे, एकदम चकाचक सर्व्हिस करून व्यवस्थित वॉश करून आपण तिला आणलेली आहे आणि ऑन the go आपण आता कंटिन्यू करणार आहोत. आणि नवीन जॅकेट आहे, शूज वगैरे घातलेले आहेत, हेल्मेट आहे प्रॉपर आपलं, प्लस बलकलावा सुद्धा आपण घेतलेला आहे आणि रायडिंग ग्लव्ह सुद्धा आहे. त्यामुळे प्रॉपर सेफ्टीनी आपण बऱ्याच वर्षानंतर ही बाईक राईड करतोय. सो मित्रांनो, कंटिन्यू राहा आणि एन्जॉय करा बाईक राईड. आता काही कारणास्तव आपले मोठं ब्लॉग होणार नाहीये, कारण की तुम्हाला माहिती आहे त्याला आपला जो सेटअप आहे तो आपला आता रेडी नाहीये किंवा त्यात भरपूर इश्यूज आहेत. पण don't वरी, मी तुम्हाला थांबून थांबून किंवा आम्ही कसं रोड्स कव्हर केलेत, कसं डेस्टिनेशन, आम्ही कसं पुढच्या सगळ्या गोष्टी, किंवा आपल्यासोबत एक आता आपल्यासोबत एक Rider पण असणार आहे, मे बी 2 असणार आहेत, पण दुसऱ्याचा अजून कन्फर्म नाहीये, पण एक Rider आपल्या सोबत कन्फर्म असणार आहे. आणि त्याची मित्रांनो जी बाईक आहे ना ती ऑलमोस्ट सगळ्यांची ती ड्रीम बाईक असती, तर ती बाईक सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवीन. तो Rider कोण आहे आपण त्याला सुद्धा भेटूयात आता. तो हार्डली एक 30-40 किलोमीटर वरती कापरोळ फाट्यावरती आपल्याला भेटणार आहे आणि तिथून पुढे आपली राईड कंटिन्यू होणार आहे. So let's go. All right friends, आपली 32 किलोमीटरची राईड झालेली आहे आणि आपण आता कापरोळ फाट्यावरती पोहोचलेलो आहोत. इथं आता ब्रिजच्या खाली आपण थांबलेलो आहोत आणि ओमकारची वाट बघतोय. आता आपला जो पार्टनर असणार आहे तो ओमकार आहे. आता आमचा फोन झालाय, तो निघालाय त्याच्या घरून, एक 10 मिनिटं लागतात त्याच्या घरून इथे यायला. तर आमचा जो तिसरा Rider होता तो पण सोबत आहे का नाही अजून, म्हणजे ते नाही बोलणं झालं आमचं. सो आता आपल्याला आल्यावरती त्या गोष्टी समजतीलच आणि मग आम्ही आमची राईड पुढे कंटिन्यू करू. सो आता वाट बघूयात ओमकारची.
सो हे बघा, हे आपले Rider आलेले आहेत दुसरे, ओमकार BMW. So चलो आता आम्ही बाईक रायडिंग साठी रेडी आहोत मित्रांनो. मी तुम्हाला म्हटलं तसं हार्डली 2-2.5 महिन्यानंतर वगैरे आमची राईड होतीये आणि आता आम्ही राईड साठी तयार आहोत. आता आमचं डेस्टिनेशन तर काही ठरलेलं नाही अजून, पण आता बघूयात. आमचं एक पहिलं डेस्टिनेशन ठरलंय, तिकडं आपण जाऊयात आणि मग बघूयात आता पुढे आपल्याला कुठं जायचंय आणि कसं जायचंय. सो चलो let's go, ready, चलो. हे बघा मित्रांनो, ही आहे BMW GS310. So खूप क्लास गाडी आहे, ओमकारची गाडी आहे, ओमकार आहे आपल्यासोबत. म्हणजे मगाशी थोडं जरा गडबड झाली, त्याच्यामुळं व्यवस्थित इंट्रो देता आला नाही. पण आता मी ऑलमोस्ट आपला खंबाटकी घाट आहे ना, तो आता स्टार्ट होतोय. तर त्याच्या आधी आम्ही जरा एक उसाचा रसाचा ब्रेक घेतला, कारण की ते गरजेचं असतं आपल्या राईड मध्ये या सगळ्या गोष्टी. तर येस, सो आता माझी आहे jupiter, आपल्याकडे आहे GS310.
हायड्रेट राहणे महत्वाचं आहे.
एक खूप क्लास गाडी आहे. म्हणजे मी तुम्हाला जसं व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं, प्रत्येकाची ड्रीम बाईक असते ना, तर त्या प्रकारची ही बाईक आहे. सो ओमकार कॉंग्रॅच्युलेशन, त्यांनी आत्ताच गाडी घेतली. किती
आणि कॉंग्रॅच्युलेशन श्रीला 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले.
1000 सबस्क्रायबर झालेले आहेत. नसेल झालं तर तुम्ही पण करा. आणि ओमकारचा सुद्धा चॅनल आहे ट्रॅव्हल विथ ओमकार, नक्की सर्च करा. मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये लिंक देईलच. आणि
आणि एक गोष्ट तुम्हाला सांगतो मित्रांनो की श्रीला सल्यूट आहे, कारण का राईड करण्यासाठी बाईक महत्वाची नाहीये, रायडिंग स्पिरिट असणं महत्वाचं आहे.
जिगरा चाहिए
आणि श्री jupiter घेऊन आलाय, मस्त मजा येणार आहे. आणि ही राईड आपली 2 दिवसाची आहे ना, त्यामुळे अजून धमाल धमाल मजा करणार आपण.
आपण. आणि मी तुम्हाला अजूनही सांगितलेलं नाहीये डेस्टिनेशन, कारण की आमचंच काय ठरलेलं नाहीये.
हा, डेस्टिनेशन नाही माहिती आमचं.
<laughs> सो आता पुढे जायचं, कंटिन्यू जायचं, रस्ता एन्जॉय करायचा, राईड एन्जॉय करायची आणि आपल्या मित्रासोबत भावासोबत राईड करायची आपल्याला, एवढंच आपल्या डोक्यात आहे. सो चलो. आणि हो, कॅमेरा समोरच सांगतो, मला गाडी चालवायची इच्छा आहे.
नाही नाही, चालव बिंदास बिंदास बिंदास
<laughs> तर ते लहान मुलं म्हणतात तसं, दादा एक राईड, <laughs> तसं आपण काहीतरी करूयात पुढे जाऊन.
बिंदास बिंदास.
पण आता कंटिन्यू करूयात, कारण की 1 वाजलेला आहे. म्हणजे किती आम्ही हुशार Rider आहे बघा. 12 वाजता आमची राईड सुरू झाली, 1 वाजलेला आहे, 40-45 किलोमीटर वगैरे आमचे आत्ताशी झालेत. सो आता आपण कंटिन्यू करूयात, थोडा रस्ता कव्हर करूयात. वाई मार्गे पाचगणी महाबळेश्वर पर्यंत आपण जाणार आहोत. तिथून पुढचं पुढे सांगतो, व्हिडिओ में बने रहिए.
तर मित्रांनो, तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची होती की जे लोक बाईक नाही बाईक नाही म्हणून राईड करत नाहीत ना, त्यांच्यासाठी मला एक आज उदाहरण द्यायचं होतं की राईड करण्यासाठी बाईक महत्त्वाची नाही आहे, तर रायडिंग स्पिरिट असणं महत्त्वाचं आहे. आज मी श्रीकडे बघून तुम्हाला दाखवतो की श्री jupiter घेऊन आलाय का, तर फक्त रायडिंगचं स्पिरिट आहे त्यात. राईड करण्यासाठी बाईकची गरज नाही आहे, रायडिंग स्पिरिटची गरज आहे. आणि जर रायडिंग स्पिरिट असेल ना, तर कुठेही आपण जाऊ शकतो.
चला एन्जॉय करतो ज्यूस आणि नंतर मग बघूयात.
हा येस मित्रांनो, म्हणजे आता बराच वेळ झालेला आहे. म्हणजे तुम्ही म्हणाल की सारखे काय ब्रेक्स होत आहेत त्यांचे, पण थोडं बऱ्याच दिवसानंतर राईड करतोय ना, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम होतोयच आहे. तर आम्ही आता महाबळेश्वरच्या जवळ पोहोचलेलो आहोत. म्हणजे विठ्ठल कामत आहे ना, तिथं आम्ही आत्ताच मस्तपैकी नाश्ता कम जेवण असं केलेलं आहे, म्हणजे ब्रंच केलंय. कारण की सकाळी आम्ही लेट राईड चालू केली होती, त्यामुळे बऱ्यापैकी घरनं खाऊन निघालो होतो. त्याच्यामुळे आता महाबळेश्वरवरनं आता आपण पुढे राईड कंटिन्यू करतोय. तर आता कुठपर्यंत जायचंय बघूयात, अजून डेस्टिनेशन फिक्स होत नाहीये. पण आता एक तर ठरलेलं आहे की आता आपण खाली उतरतोय आंबेनळी घाटातून पोलादपूरला. तर आता तिथून मग पुढे ठरवू की बाबा कुठे जायचं. म्हणजे ऑब्व्हियसली म्हणजे आता आपण कोकणात जातोय, आपली कोकण राईड आहे असं आपण त्याला म्हणू शकतो. तर आपण आता तिथे पोहोचतोय आणि मग पुढे ठरवूयात कुठं. तर ओमकार रेडी आहे, मी पण रेडी आहे, आमच्या बाईक सुद्धा आहेत. आणि परत एकदा बाईक बघून घ्या, BMW आपली ज्युपिटर आहे आणि खूप मस्त राईड सुंदर सुरू आहे. आता जास्त गरम होत नाहीये महाबळेश्वरमध्ये, तुम्हाला तर माहिती आहे जास्त गरम होत नाही, थंड हवेचं ठिकाण म्हणून ओळखलं जातं, तेव्हा जास्त आता गरम होत नाहीये. सो चलो आपण आता राईड कंटिन्यू करूयात आणि पुढे जाऊयात आणि मग तुम्हाला अजून आमच्या प्रवासात काय काय गमती जमती होत आहेत ना त्या सगळ्या सांगतो. आणि आम्हाला पण भरपूर गप्पा मारायच्यात, त्यातल्या काही गप्पा तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत, बाकीच्या मिळणार नाहीयेत. तर त्या काय आहेत त्या पण आपण आता पुढे पाहूयात. सो चलो.
तुझ्याकडे काय बाबा वेळच वेळ आहे, आम्हाला जॉबमुळं वेळच मिळत नाही. मित्रांनो, वेळ ही मिळत नसते, वेळ ही काढावी लागते. आपल्या बिझी आयुष्यातून आपल्या काही प्रायोरिटी गोष्टी कंप्लीट केल्यानंतर जो मोकळा वेळ मिळतो ना, तो वेळ काढायचा असतो आपल्यासाठी, स्वतःसाठी, मित्रांसाठी आणि ह्या महाराष्ट्राच्या समृद्ध अशा निसर्गात फिरण्यासाठी. महाराष्ट्राचा मान, सन्मान आणि अभिमान असलेली ही सह्याद्री पर्वतरांग आणि ह्याच सह्याद्रीमधील हा आंबेनळी एक महत्त्वाचा घाट की जो महाबळेश्वर आणि कोकणातील पोलादपूर अशा दोन महत्त्वाच्या शहरांना जोडतो.
आंबेनळी घाटाचं सौंदर्य हे 12ही महिने आपल्याला पाहायला मिळतं आणि आत्ताच्या थंडीच्या दिवसांमध्ये आणि पावसाळ्यामध्ये तर ह्याचं एक वेगळंच रूप आपल्याला पाहायला मिळतं. सध्या रस्त्याची परिस्थिती पण खूप चांगली आहे मित्रांनो. मी तुम्हाला नक्की रेकमेंड करेल की तुम्ही एकदा तरी येणार आंबेनळी घाटातनं प्रवास करा. या प्रवासाचा, या घाटाचा, या सह्याद्रीचा नक्की आनंद घ्या.
Boys did it well मित्रांनो. फायनली आता आपले 150 किलोमीटर कंप्लीट झालेले आहेत आजच्या दिवसाचे आणि ऑलमोस्ट तुम्ही माझ्या मागे बघता इकडे वरती सनसेट होत आलेलं आहे, म्हणजे 5 वगैरे वाजलेले आहेत, अजून सनसेट नाही झाला, पण आम्ही आता आपल्या मोस्ट फेवरेट अशा मुंबई गोवा हायवेवरती पोहोचलेलो आहोत आणि पोलादपूरच्या थोडंसं जस्ट पुढे एक पाणी ब्रेक आणि एक शू ब्रेक आम्ही घेतलेला आहे. तर आता आपण चालवणार आहोत जी मी तुम्हाला म्हटलं तसं सगळ्यांची ड्रीम बाईक असती, ती बाईक आपण आता ही BMW GS310 आपण आता चालवणार आहोत आणि ओंकार आपली गाडी चालवणार आहे jupiter. काही एक 30-40 किलोमीटर किंवा मॅक्झिमम 50 किलोमीटर पर्यंत आता आपल्याकडे ही गाडी असणार आहे. सो चलो, आणि आम्ही मस्तपैकी राईड एन्जॉय करतोय. 150 किलोमीटर कंप्लीट झालेले आहेत. Let's go. काय मग कसं वाटतंय राईड करून?
एक नंबर, एक number, मजा आली.
How's the feeling?
एक नंबर, झकास.
अजून पण आपल्याला भरपूर जायचंय. <laughs> सो चलो आता कंटिन्यू करूयात. सो मित्रांनो, आता चिपळूण पास केलेला आहे आपण, चिपळूण पास करून आलेलो आहे आणि सुंदर असा सनसेट झालेला आहे इकडं. आणि म्हणजे काय ते अवताराला इग्नोर करा, कारण की प्रचंड फटीग आलेला आहे. म्हणजे ऑलमोस्ट आता आमचे 210 किलोमीटर्स वगैरे कंप्लीट झालेले आहेत, अजून पण 70-80 किलोमीटर आपली राईड आहे. सो फायनली आपण कुठे चाललोय हे तुम्हाला आता पुढच्या व्हिडिओमध्ये कळेल. सो आता म्हणजे रूमवरती जाऊन फक्त आता रूम दाखवेन मी तुम्हाला, बाकी आता असं दाखवण्यासारखं काही नाहीये, कारण की अंधार पडल्यानंतर जास्त शूट होणार नाहीये. आपली jupiter आहे, त्याच्यानंतर आपली BMW पण आहे. मी आता BMW चालवते. ऑलमोस्ट आता जवळपास 70-80 किलोमीटर झाले मीच गाडी चालवली होती. सो त्याच्यामुळे एकंदरीत खूप चांगला एक्सपिरियन्स आहे. आणि हा आपला Mumbai Goa highway. Let's head it.
फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशनला पोहोचलो आहे आणि हे सगळं बघून तुम्हाला समजलंच असेल की आम्ही आता कुठं आलो आहे. तर आता जास्त काही शूट केलेलं नाही आहे. मी आता जेवण करतो आहे आणि जेवण करून डायरेक्ट हॉटेलवरती जाऊन झोपणार आहे. आणि ही सुंदर अशी आमरस पोळीचा बेत आपण म्हणजे केलेला आहे. आणि आता मी हा व्हिडिओ इथंच एंड करतो. Bye bye, tata, take.